नमस्कार, ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स याच्यावरचं आजचं सेशन आहे. बऱ्याच महिलांना किंवा लहान मुलींनासुद्धा बघते, ज्या मुली शाळेत जात आहेत त्यांना खूप ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांच्यासाठी मी आजचं हे सेशन घेऊन आलेली आहे. घरगुती पद्धतीने ब्लॅकहेड्स कसे काढायचे आणि दुसरी गोष्ट प्रोडक्ट्स कुठले कुठले अवेलेबल आहे. ब्लॅकहेड्स हे काय येतात, नाकाच्या अवतीभोवती जास्त ब्लॅकहेड्स येतात, तर तेल जमा झालं, ते तेल नाकावरचं काढलं की त्याच्यामध्ये धूळ जमा होणं, मग त्याचे ब्लॅकहेड्स किंवा व्हाईट हेड्स येणं अशा गोष्टी असतात. थोडक्यात चेहऱ्यावर तेलग्रंथी वाढल्या की ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स येतात. परत आणखीन हार्मोन्सचे सुद्धा प्रॉब्लेम्स असतात ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्समध्ये. आणखीन आपण बघायला गेलं ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स हे अनुवांशिकसुद्धा असतात. याच्यावर घरगुती उपाय काय आहे? सर्वात सोपा आणि साधा घरगुती उपाय मी सांगते. मसूर घ्या, मसूरची डाळ घ्या आणि तांदूळ घ्या आणि ते मिक्सरमध्ये बारीक वाटा. काही धूळ वगैरे काहीच नका. डायरेक्ट मसूर घ्या, मसूरची डाळ आणि डायरेक्ट तांदूळ घ्या आणि ते मिक्सरमधून बारीक वाटून एका प्लॅस्टिकच्या डब्यात भरून ठेवा. रोज आंघोळीला जाताना मसूरचं पीठ जे आहे, मसूर आणि तांदळाचं एकत्र पीठ, ते वाटीत घ्या आणि त्याच्यामध्ये दूध किंवा गुलाबजल किंवा साधं पाणी टाकलं तरी चालेल आणि त्यानेच तुम्ही तुमचा चेहरा, नाक वगैरे स्वच्छ धुवून काढा. साबण लावण्याची गरज नाही आहे. रोज आंघोळीला जाताना तुम्ही ह्या पिठाने जर का तुमचा चेहरा, मान वगैरे धुतली, अगदी स्वच्छ होईल. ब्लॅकहेड्स असतील ना, तुम्ही तुमच्या नाकावर ते घासून बघा, अगदी स्वच्छ तुमचे ब्लॅकहेड्स हे रोजच्या रोज निघत राहतील आणि तुम्हाला ब्लॅकहेड्स, व्हाईट हेड्सचा बिलकुल त्रास होणार नाही. दुसरा आणखीन एक आहे, टर्गीसचा टॉवेल भेटतो. असा एक छोटा नॅपकिन असतो ज्याच्यावर असे दाणे दाणे असतात, ज्याला टर्गीस टॉवेल म्हणतात. तो तुम्ही गरम पाण्यामध्ये टाकायचा, तो थोडासा काढायचा, पिळायचा, नाकावर ठेवायचा. पुन्हा थोड्या वेळाने तो गरम पाण्यामध्ये टाकायचा, पिळायचा, नाकावर 2-1 मिनटं ठेवायचा, पुन्हा टाकायचा, गरम पाण्याने नाकावर ठेवायचा आणि नंतरून ते ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स असतात ना, ते फुगून येतात, असे नरम पडतात आणि मग तुम्ही एखादा चमचा उलट्या दिशेने किंवा ब्लॅकहेड्स रिमूव्हरनी ते कोरून काढले तर ते निघून जातात. खूप चांगला उपाय आहे हा पण. त्यानेसुद्धा निघतात, पण याने पुन्हा ते येत पण राहतात. ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स न येण्यासाठी महिलांसाठी सांगेल, हे मुलींसाठी नाही, महिलांसाठी. सॅलिसिलिक ॲसिड तुम्ही तुमच्या नाकावर लावलं तर तुम्हाला ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स नसतात येत. तुम्ही ते ट्राय करू शकताय. सॅलिसिलिक ॲसिड नाकाला लावून ठेवायचं आणि त्याच्यावर कापसाचा बोळा ठेवून द्यायचा आणि 5 मिनिटांनंतरून तो कापसाचा बोळा असा ओढून काढला की ते निघून येतात. ब्लॅकहेड्स रिमूव्हर स्ट्रिपसुद्धा मिळतात, तुम्ही त्या स्ट्रिपसुद्धा वापरू शकताय. त्यांनी पण नाकावरचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स जे आहेत ते पूर्णपणे निघून जातात. ते लहान मुलींनासुद्धा चालतात आणि तुम्हाला पण चालतात. तुम्ही स्क्रब करू शकतात. एव्हरयूजचं एक 10 रुपयाचं पाऊच मिळतं दुकानामध्ये स्क्रबचं. तुम्ही तो स्क्रब आणून नाकाला छान घासून घासून स्क्रब केला तरीसुद्धा तुमच्या नाकावरचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स निघून जातात. रवा असतो, रवा घेतला, रव्यामध्ये थोडंसं दूध टाका आणि ते नाकावर घासून काढा. तुमच्या नाकावरचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स त्यानेसुद्धा निघून जातील.
ब्लॅकहेड्स रिमूव्हर हे फेशियल केल्याने बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येतात. यस, तुम्ही फेशियल जर का करत नसाल तर तुम्ही नियमितरित्या फेशियल करायला सुरुवात करा. त्यामुळे तुमच्या नाकावरचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स जे आहे ते येण्याचं प्रमाण हे अतिशय कमी होते आणि तुमची स्किन ही अतिशय जास्त स्वच्छ दिसते. फेशियल कोणतं करावं, बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो. काही चांगल्या फेशियल्सबद्दलची माहिती देते. अरोमाचं फेशियल आहे, लस्टर मॅजिकचं सर्वात सुंदर फेशियल आहे, लस्टर मॅजिक पण तुम्ही करू शकतायत. याचबरोबर आयुर्वेदाचं एक फेशियल आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकतायत. ऑलिव्हियाचं फेशियल आहे. जर सर्वात स्वस्त आणि मस्त फेशियल तुम्ही शोधत असाल तर लस्टर मॅजिक फेशियल आहे, जे सर्वात स्वस्त आणि मस्त आहे, ज्याचा रिझल्ट पण तुम्हाला चांगला मिळू शकतो. परत ऑलिव्हियाचं फेशियल आहे, जे सुद्धा स्वस्तात आणि मस्त तुम्हाला करता येते. ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स हे मेकअप केल्यावर आणखीन जास्त फुगून आलेले दिसत असतात. फाउंडेशनवर तर खूप जास्त दिसतात किंवा मेकअपवर. तर चेहऱ्याला एक योग्य ते परफेक्ट मॉइश्चरायझर लावायचं आणि मग मेकअप अप्लाय करायचा, म्हणजे तुमचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स हे मेकअपवर जास्त दिसत नाही. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स, रात्री झोपताना चेहऱ्याला ॲलोवेरा जेल रोज लावून झोपा. तुमच्या नाकावरचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स हे अगदी आणि अगदी कमी प्रमाणात यायला लागतील. तुम्ही असं म्हणू शकताय, नियमितरित्या नाकाला, चेहऱ्याला रोज रात्री जर का तुम्ही ॲलोवेरा जेल लावून झोपलात तर तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमचे ब्लॅकहेड्स येणंच बंद होऊन जाईल. सेशन कसं वाटलं आहे नक्की सांगा. अशाच आणखीन सेशनसाठी आम्हाला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या पण चेहऱ्यावर वांगाचे आणि पिंपलचे खूप जुने डाग आहे आणि ते जात नसतील तर त्यावर घरगुती काय उपाय करू शकतात. फ्री लाईव्ह सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट कोर्स. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.